लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आपण साजरी करणार आहोत. महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशातून, जगातून लोकशाहीर अण्णाभाऊंची जयंती साजरी होणार आहे. त्या निमित्तानं आम्हाला शाहीर नंदकुमार पाटोळे मार्गदर्शन करणार आहेत, ते त्यांनी करावं.
आज आम्ही अकलूजवरून खास आमचे शाहीर यांची भेट घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. शाहीर, आम्हाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अख्ख्या भारत देशात नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात होत असून आम्हाला जयंती कशी साजरी करावी त्याचं मार्गदर्शन शाहीर आम्हाला करावं ही विनंती शाहीरांना.
बर, माझा बी हेच उद्दिष्ट होता. आत्ता पातोर जयंत्या झालेल्याच आहेत त्या आणि इथून पुढं होणार बी आहे त्या. पर पूर्ण माझ्या समाजाला आणि समाजातील सर्व तरुण बंधू बहिणीला एकच म्हणणं आहे, आपला थोरला भाऊ, धाकटा भाऊ जयंत्या करते ती कशा करते, तशा जयंत्या झाल्या पाहिजे. शिवजयंती आली, प्रतिपालक राजा शिवछत्रपती शिवरायांचे पोवाडे शाहीर गातात, डफावर थाप मारली, सह्याद्रीच्या कड्या कपारातून त्यांच्या आठवणी जाग्या जाग्या होत्या. भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीमजयंती आली का त्या समाजातील भीमशाहीरांना निमंत्रित करतात आणि मग भीमशाहीर काय करतो, त्या समाजाला आपल्या भाषेमध्ये बाबासाहेबांचं कार्य समजावून सांगतो आणि मग गीताला सुरुवात करतो. ते गीत असतं, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता ग माझा भीमराया. आणि अण्णाभाऊ शाहिरांची जयंती आली, मग आपला भोळसार समाज म्हणतो, मग तशी हुशार आहे ती आपली लोक, पण ऐकण्यात कमी पडते, ते ऐकून घेत नाही ते. मग आपल्या समाजाला कीड लागली. बाबासाहेबांची शिवजयंती आपण करतो हे तर आपल्या ध्यानात येत असेल, दिसत असेल, आपण बी त्याच्यात सहभागी होतोच, सामील होतो आणि करतो आपलं म्हणून. पण अण्णाभाऊच करताना गुणगान समाज कमी पडतो. मित्रांनो, तुम्हाला राग येईल, खरं माना खोटं माना, ही लकाई या साती आसरानं पिडलाय समाज. ज्या लकाईचं दुखणं अण्णाभाऊला महापुरुषाला होतं आणि तीच आपल्यातला कुणी तर नेता पुढे येतो. आता आमच्या शाहिरांच्या खिशातनी अण्णाभाऊ शाहिरांच्या साहित्याची पुस्तकं असतात आणि त्यांच्या खिशात नुसती पावती बुकं असतात. काय म्हणायचं आहे? पावती बुकं असतात. मग ती म्हणतो, त्याला विचारलं एखाद्या समाजामध्ये का त्यानं काय गुणगान गाय, त्याला अण्णाभाऊची काहीच माहिती नाही. त्याच्या बापालाच माहित नाही तर त्याला कुठली माहिती, त्याच्या लेकराला कुठली माहिती? अण्णाभाऊ आपला किती माणसाला माहित असेल? टक्केवारी सांगितली तर 1% माणसाला माहित असेल, लय झालं 2% माणसाला माहित असेल. 98% समाज अनपट आहे अण्णाभाऊच्या बाबतीत. भीम जयंतीच्या एखादा भीमसैनिकातला 5 वर्षाचा मुलगा असू द्या, बाबासाहेबाचं गुणगान पूर्ण जसं होतं तसं सांगल. शिवाजी महाराजांची जयंती आली, एखादा मराठी समाजातला पोरगा बघा, खडा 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 बोलणार. अहो पण 1.5 दिवस शाळेत गेलेला अण्णाभाऊ या विश्वाचं साहित्य निर्माण केलं. विश्वाचं, गावापुरतं, भारतापुरतं, महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही. विश्वामध्ये जावा, जेवढ्या भाषेमध्ये अण्णाभाऊचं साहित्य आहे. अण्णाभाऊ रशियामध्ये गेला, पहिला मांग विमानात बसून जाणारा, त्याचं नाव आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि त्यांची 1 ऑगस्ट पासून 105व्या जयंतीला सुरुवात होणार आहे. आणि मग आपल्या समाजातल्यानी कशी केल्या जयंती आज पाठीमागल्या. लकाबाई माझी आली या माऊली, दिली तिनं सावली, समाजाच घेणं देणं नाय. कशा पाय? माझ्या खिशात वर्गणीच बुक हाय हाय, आणि त्याच्यामुळं तुझं वाटोळं झालंय काय? अरे काय जयंत्या करताय? समाज अज्ञान आहे. जनजागृती करायची असेल तर या समाजाला कलावंत सारखा एका डॉक्टराची गरज आहे.
समाज जागृती करणारा हा कलावंतच असतो, कुठला बी असू द्या, गलीबोळा जाऊ द्या, खेड्यापाड्या जाऊ द्या, वाडी वस्तीवर जाऊ द्या, एखाद्या मशानभूमीत जाऊ द्या, त्या कलावंताकडे माणसं बघतात मैत खांद्यावर, आणि त्या कलाकाराकडे माणूस बघत. आणि पुढारी येतो, आणा पुढारी ते अमका, आणा अमका, त्यानं आपल्या समाजाला अंधारात घडल्याला उजेडात मांडणार. कसा समाज सुधारायचा सांगा की? आणि ह्याच्या डोक्यातलं याड काय गेलं नाही. मग माझं मत काय आहे, एखादा नेता चांगला समाजाच्या तळमळीचा, आपण जर त्याला निमंत्रण केलं तर त्याच्यात बी दुमत नाही, सर्व सारखी नसतात, ती पण मार्गदर्शन करू शकतो, पण अशा विचाराची माणसंच आली पाहिजे ती. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे शाहिरांची जयंती करायचीच असेल तर शाहीरच आले पाहिजे ती, कलावंतच आले पाहिजे ती. नाहीतर हे येड झाला समाज आणि समाजाला येड लागलं काय, मिरवणूक काढायची. मग मिरवणूक निघाली का बायकांनी सज्ज व्हायचं. का बरं? माझा नवरा आज नाचणार आहे ना मिरवणुकीत, मग लेकरं घ्यायची काकाला आणि नवऱ्यानं लेझीम असं करूनच कवाचा राग काढतोय, भाकर नाही कालवण नाही, तवाचा राग काढतोय याच तू निशात आणि हवा मारल्यावर त्या सायकलीत तिकडं बघून आणि बायकांनी टाचावर करून बघायचे, अगं बयो काय नवरा नाचतोय. अरे नाचून जयंती अण्णाभाऊची करू नका, वाचून करा, वाचून. बाबासाहेबांनी काय सांगितलं? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. पेल्यावर माणूस गुरगुरतो, पण गुरगुरायचं नाही, गुरगुरला का मार आहे, गुरगुरायचं नाही, ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. म्हणून माझं म्हणणं आहे, अज्ञानाने समाज पिडला, जाती रोगाने माणूस किडला. अरे गेले निघून शतक किती पुढं, अजून दारातच पडला. आणि काकू बरं आहे का, काका खरं आहे का, ह्याच्यातच आपण गेलो या. पण आपल्या समाजाचं काय, समाजाचं घेणं देणं नाही. आणि अशी माणसं पुढे येतात. बघा, आपला समाजच व्यसनाधीन झालेला आहे, आपला समाज शिक्षणापासून वंचित आहे, आपला समाज गुंडगिरीच्या दारात जास्त भरती आपल्या लोकांचीच आहे, न करता त्यांच्यावर आलं या. याची कारण अशी आहे, मस्त हुशार आहे ती, पण हुशारीने एखादा अमेरिकेत गेला नाही, डॉक्टर झाला नाही, इंजिनियर झाला नाही. आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती पुढं आली, समाज 11 महिने झोपल्याला 12व्या महिन्यात, ऑगस्ट महिन्यात जागा होतोय. आणि मग काय सांगायचं त्यानं? आपली मुलं उद्या समधी एकत्र बसूया आणि जरा विचार मांडूया. अरे आपण एक नसल्यामुळं दुसरी फायदा घ्यायला लागले ती आणि तिसऱ्याचं भलं व्हायला लागले. आणि मग काय करायचं? अण्णाभाऊला भारत रत्न किताब मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. की त्या 15-20 दिवसातच याला सुचतंय, पुन्हा ह्याच्या ध्यानातच नाही. डॉक्टर वकील जर व्हायचंच असेल तर शिक्षण ही तिसरा डोळा आहे. अण्णाभाऊला एक साध्य झालं, न शाळेत जाता जगाचं कथन केलं अण्णाभाऊने आणि साहित्यात आणलं. जेवढं दिसतंय तेवढं त्याच्यात. आता वेगळीच एक दिशा कल्पना ऐकायला मिळते, डॉक्टर अण्णाभाऊ. डॉक्टर अण्णाभाऊ असतं तर डॉक्टर पदवी मान्यच केली नसती. काय म्हणायचं तुम्हाला? केलीच नसती. अण्णाभाऊ म्हणलं असतं, मी शाळेतच गेलो नाही, डॉक्टर पदवी मला कशाला? मला जेवढं दिसतंय तेवढं माझ्या साहित्यात आहे. मला ही बाकीचं थोतांड राजकारण नको आहे. म्हणून 15 ऑगस्ट 1947ला ही भारत स्वातंत्र्य झाला. आणि मग अण्णाभाऊनी 16 ऑगस्ट 47ला घोषणा आझाद मैदानावर केलती. काय केलती ती शब्द आपणाला आठवते ती, ही आझादी झुटी आहे, देश की जनता भुकी आहे. म्हणजे या जनतेच्या भुकेची कल्पना अण्णाभाऊला झाली, समाजाला झाली का? यांना प्यायचं खायचं आणि त्याचं कसं चाललंय हे नाही इथनंच सांगायचं. दिल्लीतलं राजकारण इथं सांगता येईल, घरातलं कळत नाही. बघा आपल्या सोलापूर जिल्ह्यात जयंती कशा होत्या त्या अण्णाभाऊच्या, नुसत्या नाचून. काय ताल माहित नाही त्याला. लखाबाई माझी माऊली, तिनं दिशा दावली. अशानं समाज सुधारतो का? अज्ञानपणा गेला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या 1 ऑगस्ट 2025ला शुक्रवार येतोय आणि 1 तारीख त्या अण्णाभाऊच्या जयंतीचा प्रारंभ सुरुवात होतोय.
तर तरुणांनी, बायका पोरांनी आपल्यातल्या आणि त्या लेकीबाळीच्या बी घरच्यांनी अण्णाभाऊ कुठं राहत होता, कसा राहत होता आणि काय खात होता आणि एवढा विज्ञान अण्णाभाऊ शाहीर इथे जन्माला आला. ही महाराष्ट्र इतकं पुण्यवान आहे. महाराष्ट्राची भूमीच तशी आहे. भारताच्या घटना लिहिणारी, प्रतिपालक राजा शिवरायासारखी जातपात न मानणारी राजू जन्माला आलं ती या महाराष्ट्रातच आलं आणि कलावंत आलं ती ह्याच महाराष्ट्रात आलं. या महाराष्ट्राला वैभव मिळवून दिलं त्या कलावंतानी. आणि खरेच या महापुरुषांचा उपकार आहेत आपल्या या देशावर, या भूमीवर. म्हणून मला वाटेगाव जाऊन बघावं माणसाने. इकडे धाब्यावर फिरण्यापेक्षा वाटेगावला जावा की. तुळजापूर, खंडोबाचं, जेजुरी, अक्कलकोट करताय 10-20 हजार घालून. अरे अण्णाभाऊची भूमी दावा की, तिथंच लहूजी जन्माला आले त्या परिसरात. बाबासाहेब आंबेडकरासारखी ही तीर्थ बघायची तुम्ही. तीर्थ कशाला बघताय ही बाकीची खर्चातली? तर माझं असं मत आहे, म्हणून समाजातील सर्व तरुणांनी जागृत राहण्याची गरज आहे. आता ही वेळ आणीबाणीची आहे, शिक्षणाची आहे आणि विचाराची आहे. तर समाज सुधरल. आणि म्हणून याला जास्तीत जास्त महिला मंडळानं पुढं येवावं अशी अपेक्षा या जयंतीच्या येणाऱ्या दिवसापासून मी सुरुवात करणार आहे आणि कार्यक्रमातून एकच संदेश देणार आहे, महापुरुषांची जयंती करा आणि महापुरुषांच्या जयंतीत ही दिलेल्या दोन शब्दाची आणि आतापर्यंत जी सांगितलेली शब्द मी इथेच थांबवतो. जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र, जय लहूजी.